नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत रत्नागिरीतील जेटीवर. तर बघताय रत्नागिरीतील जेटीवर किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहोत. तर मासेसुद्धा मोठमोठे असतात आणि माणसांची सुद्धा गर्दी भरपूर प्रमाणात असते. जेटीचा टायमिंग आहे मित्रांनो सकाळी 7 वाजता असते आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान. तर आत्ता संध्याकाळचे वाजले 6:30. तर बघताय किती मोठे मोठे टप टप भरून भरून मासे इथं मच्छीमार विकत असतात. ते घाऊकसुद्धा विकतात, म्हणजे 99% तरी घाऊकच विकतात, म्हणजे किलोवर. आणि स्वस्त आपल्याला मासे भेटतात इकडे. कधी आलात रत्नागिरीत तर जेटीवर या, मासे घेऊनच जा, स्वस्त असतात. पापलेट, सुरमई, सळगा असे मोठमोठे मासे असतात आणि ते सुद्धा कमी किमतीत. असे कमी किमतीत मासे आपल्याला कुठे बघायला भेटत नाही, तेवढे कमी किमतीत या जेटीवर आपल्याला मासे मिळतील.
250 रुपयाला.
तर आधी आपण करतो मार्जिनिंग. तर म्हणजे कुठेही आलात तुम्ही कुठची वस्तू घ्यायला तर वस्तू कोणती कुठे कशी आहे किंवा किती रुपयाला आहे ही बघितल्याशिवाय घ्यायची नसते, हे आपल्या कोकणी माणसाला सांगायची नाही.
कलरफुल खेकडा.
तर बघूया चला मासे.
कसला मासा सांगतो तुम्हाला.
आवाज भरपूर आहे तिकडे मासेवाल्यांचा पण किच्चाट, म्हणजे प्रत्येक धंदावाल्याचा.
सौदा लय बारका आहे.
बघताय टप टप भरून मासे आहेत. म्हणजे एकदा लागली की भरपूर मासे येतात. मोठे मोठे चिंगट, मोठे मोठे सालगा, पापलेट, सुरमई,
ते आता पिल्लू आहे शार्क.
बांगडा, सगळी प्रकारचे मासे आपल्याला इथे मिळतात. तर बघताय आणि ते सुद्धा माशाच्या किमती बघितलं तर आपल्याला बांगडा इथे तरी 100 रुपये किलो. आता मागील ते व्हिडिओत विचारलेला आहे मी, काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या, पण बांगडा 100 रुपये किलो आहे. तो 100 रुपये किलोच्या आसपास भेटतोच तिकडे आलात तर.
हे कसले आहे मासे?
पापलेट 2000 रुपये किलो, म्हणजे पापलेट तर असतंच एवढं महाग, पण ते 1500पर्यंत भेटतातच.
कसले आहेत ते? तांबोशी काय?
म्हणजे मार्जिनिंग आपल्याला करता आली की प्रत्येक वस्तू आपण कितीही महाग असली तरी ती स्वस्त किंमत करून तिचं घेऊ शकतो.
तांबोशी. आणि ते काल चेडू आहे ना, ते कसं?
बघता किती गर्दी आहे इकडे.
चटकार खाप्याचं खाऊ राहिलं का आणि हे कसं आहे हो? आपण हा काय ठीक आहे, बघतो.
असे आवाहन करण्यात येत आहे. जाहीर सूचना. मच्छी विक्रेते जेटीवरच मच्छी विक्री करत आहेत. मत्स्य व्यवसाय विभागाकडून बेंदेवाडा बंदर येथे मच्छी मार्केट बांधण्यात आले आहे.
हा कुठं मासा?
वारंवार सूचना देऊनही मच्छी मार्केटमध्ये मच्छी न
पाऊस.
ते बांगडे कसे आहेत तुमचे? आहेत कसे आहेत किलो?
आता आपण म्हाकलं बघताय, म्हाकूत भरपूर आहे, घ्यायचं आहे आपल्याला, घरी सांगितलं आहे तर ते घेतलेलं आहे.
गरव किती जा पिशवी आणली तुमच्या?
आता आपण 2 किलो म्हाकलं घेतलेली आहेत, ती 60 रुपये किलो आहेत मित्रांनो.
वाटतच नाही.
बघा किती स्वस्त दरात आपल्याला इकडे मासे भेटतात. अजून कुठचे मासे घ्यायचे आहेत ते बघूया आपण. बांगडे घेतलेले आहेत, बांगडे 100 रुपये किलो आहेत मित्रांनो.
10 ग्रॅम फक्त जास्त आहे, मी बघितलं. तुम्ही मला काय सांगताय? किती जरा येतो देतो ते.
बांगडे घेतोय, बांगडे खातात. पण इथे जरी आलात तरी किलोपेक्षा जास्त भेटेल, कमी नाही मिळणार आपल्याला कधीच.
गेलो मी दाकादेवीत, 5 बांगडे 100 रुपये.
हे बघा. तर चला तर मंडळी, बाय बाय. आता आपण जातोय आपल्या घरी. तर मंडळी एकदा भेट द्या आपल्या रत्नागिरीतील जेटीवर. चला बाय बाय.